पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेतून विजयाचा चौकार मारलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते त्यातून पाचव्यांदा आमदार झालेले आहेत आणि याच वेळेला सांगली जिल्ह्यामध्ये एकाच वेळी पाच महायुतीचे उमेदवार हे आमदार झालेले आहेत.
शकील पिरजादे आणि त्यांचे कार्यकर्ते संतप्त झाले.
पहिली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
मतमोजणी केंद्रामध्ये एस टी बसेस ये जा करत असल्यामुळे ईव्हीएम मशीनच्या बाबत संशयावरून मतमोजणी
पाचव्यांदा आमदार आणि त्याच वेळी महायुतीचे सुद्धा पाच उमेदवार निवडून आले आहेत. पहिली प्रतिक्रिया कशी आहे?
मी सगळ्या मतदारसंघाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, माझ्या वडीलधाऱ्या माणसांना आणि माझ्या लाडक्या बहिणींना मी पहिलं नमस्कार करतो, त्यांचा मी आभार मानतो.
केंद्राबाहेर वातावरण काही काळ तंग झालं. कार्यकर्ते आक्रमक झाल्यानंतर मिरज विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अपर्णा धुमाळ मोरे आणि पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले.
ही माझी चौथी टर्म मिरजेतली आहे, जिल्ह्यातली माझी पाचवी टर्म आहे. आज जर आपण ओव्हरऑल महाराष्ट्राचे निकाल बघितले तर त्या निकालामध्ये आपल्याला असं दिसतंय, भाजप जवळजवळ दोनशे पंचवीस एकशे पंचवीस पर्यंत गेला आणि महायुतीचे दोनशे चोवीस दोनशे सत्तावीस पर्यंत गेले.
दरम्यान अन्य ठिकाणच्या राखीव मशीन या ठिकाणी दुसऱ्या हॉलमध्ये ठेवण्यासाठी आणल्याच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी खुलासा केला.
म्हणजे हा एक दिलेला कौल आणि हा कौल देण्याचं एक कारण की मागल्या लोकसभेला ह्या काँग्रेस राष्ट्रवादी नाही जे महाआघाडीचे लोक आहेत त्यांनी एक निगेटिव्ह प्रचार केला आणि निगेटिव्ह प्रचार करून त्यांनी पोळी भाजायचा प्रयत्न केला.
ज्या ठिकाणी मतदान केलेल्या ईव्हीएम मशीन आहेत त्या ठिकाणी त्या सुरक्षित आणि सीलबंद आहेत. कार्यकर्त्यांचा संशय होता तो दूर केलेला आहे. या ठिकाणी कोणत्याही संशयास्पद घटना घडलेली नाही.
पण हे सगळं जनतेच्या मनात आलं की आपल्याला यांनी फसवलं, आपल्याला निगेटिव्ह सांगितलं, तसं काही नाही आहे.
अफवावर कोणीही विश्वास ठेवू नये असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी केलं आहे.
त्यामुळं आम्हाला चुकीचं सांगून आमचं मतदान घेतलं, त्याचा क्रोध हा सगळा बाहेर आला आणि त्या पद्धतीनं आता हे मतदान झालेलं आहे. दुसरी गोष्ट आहे की मतदारसंघातला विकास असेल, एक विश्वास असेल आणि आमचा संपर्क असेल, आम्ही मतदारसंघात एक कुटुंब म्हणून आम्ही राहतो, सुखादुखाला एकामेकाचा साथ देतो आणि विकास करोडो रुपयाचा विकास झालेला आहे, त्याचं पहिलं मी डिक्लेअर केलं होतं आणि त्या माध्यमातून आमची लाडकी बहिणीचं झालं असेल, आम्ही आम्ही कामगार मंत्री असून कामगारांसाठी आम्ही केलेली कामं असतील, ह्या दृष्टिकोनातून लोकांनी कौल दिला.
एक तर तुमच्या विजय विकासाचा करिश्मा असेल किंवा लाडकी बहिणीचा पाठबळ असेल, तुमचेच रेकॉर्ड तुम्ही प्रत्येक निवडणुकीला तुम्ही दरवेळी तोडत आलेला आहे.
नाही, एक म्हणलं जातं की जास्त दिवस राहिले की तो निगेटिव्ह होतो असं म्हणलं जातं, पण तसा अनुभव मला आलेला नाही आहे. प्रत्येक वेळेला मी इथं उभा राहतो त्यावेळेला जनता जोशमध्ये येते आणि पाठिंबा देते आणि माझं काम करत असते, मतदान करते आणि त्या पद्धतीनं आपण करतो. त्यामुळं असं काही नाही आहे की विकासाचा माध्यम केला, विकास दिला, लोकांच्या संबंधात राहिलं, सानिध्यात राहिलं, त्यांचा सुखादुखात राहिलं तर आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होतो हे मी सांगितलं.
नक्कीच बघतोय की लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या आणि विकासाच्या अजेंड्यावर जर निवडणुका लढवल्या तर नेहमी विजय मिळू शकतो, असाच दावा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केलेला आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.